शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पोलीस आलेले असतात आणि गायकवाड सर नोकरांना विचारतात की कोणी या तांडेलला बघितले आहे का, तेव्हा सगळे नकार देतात. नंतर आता गायकवाड आकाशला म्हणतात की बघा, कोणीही ओळखायला नकार दिलेला आहे, आता घरातल्यांपैकी आपण विचारूया, घरातल्यांपैकी कोणाला माहीत आहे का की हा तांडेल कोण आहे ते. आणि सगळ्यांना विचारता विचारता ते अभिजित समोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात की तुमच्या चेहऱ्यावर इतका घाबरटपणा का आहे, तुम्ही का घाबरला आहात? तेव्हा आता लगेच रागिनी अभिजितची बाजू घेऊन म्हणते की तसं नाही इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही पोलीस आहात आणि त्यात CID, आमच्यासारख्या सामान्य माणसांना तुम्ही चौकशी केल्यावर भीतीही वाटणारच ना. हे ऐकल्यावर गायकवाड म्हणतात की हे बघा मॅडम, जो माणूस चोर असतो ना त्यांनाच पोलिसांविषयी भीती वाटत असते आणि ज्याच्या मनात चोर असतो तोच घाबरतो, नाहीतर घाबरण्याची गरज काय, जर कोणी काय केलं नसेल तर घाबरायचं नाही. आता तांडेलचा फोटो अभिजितला आणि पौर्णिमाला ते दाखवतात, पण ते ओळखत नाही असं सरळ सांगून टाकतात. नंतरचा नंबर रागिनी, रागिनीला विचारल्यावर रागिनी म्हणते की नाही, मी पण ओळखत नाही. अभिजित आणि रागिनी दोघेही खोटे बोललेले असतात. नंतर सगळेजण म्हणतात की आम्ही नाही ओळखत. आकाशला आता गायकवाड म्हणतात की हे बघा, आता इथून पुढे खूप जास्त स्ट्रिक्ट होणार आहे, प्रत्येकाचे फोन ट्रेस केले जाणार, प्रत्येकाचे कॉल लॉग्स चेक केले जाणार, त्याचप्रमाणे लोकेशन्स देखील हाईक होणार. हे सगळं मला करावं लागेल कारण की या केसचा लवकर मला निकाल लावायचा आहे. त्याच्यामुळे सगळ्या जणांनी जपून राहा, जर कोणाला काही थोडंसं वाटलं तर लगेच पोलिसांना कळवा. आता पोलीस निघून जातात. आजी म्हणते की काय रे आकाश, हे अक्षय तृतीयाच्या दिवशी असं सगळं झालं. तेव्हा आता आकाश म्हणतो की चला आता आपण पूजा करूया. राजा काका म्हणतो की अरे पूजेचा वेळ आहे अजून, आपण पूजा करायला सुरुवात करूया. नंतर गुरुजी म्हणतात की या सगळेजण पूजा झालेली आहे, आरती करायची आहे आपल्याला. त्याच वेळेला आता सगळेजण हे त्यांच्या पूजेला तयार झालेले असतात. त्याचबरोबर मागून भानुशाली येतो. भानुशालीला पाहिल्यावरती आकाशला जरासा रागच आलेला असतो. तो म्हणतो की हा भानुशाली नेमका इथे कशासाठी आला असेल. तेव्हा आजी म्हणते की अरे भानुशाली वकील या तुम्ही. तेव्हा तो म्हणतो की अहो आजी, ॲक्च्युली भूमीच्या आईंकडून कळलं की काल त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालेला म्हणे, म्हणूनच त्यांची जरा चौकशी करण्यासाठी इथे आलो आहे. भूमी मॅडम कशा आहात तुम्ही, ठीक आहात ना, तुम्हाला काही लागलं वगैरे तर नाही ना? असं म्हटल्यावर भूमी त्याला काहीच उत्तर देत नाही आणि पुढे पूजेच्या पाया पडण्यासाठी म्हणून निघून येते. त्याच वेळेला पौर्णिमाला जरासं स्ट्रेंज वाटत असतं की ही भूमी अशी काय करते. तेव्हा आता आकाश ही पाया पडण्यासाठी आलेला असतो. भूमी आणि आकाश हे दोघेही पाया पडणार असतात. आकाश आता भूमीकडे अगदी बघत असतो. भूमी देखील देवाकडे हात जोडत असते. अशा प्रकारे आकाश आणि भूमी दोघंही जोड्याने देवाची पूजा करत असतात. हे मात्र काही त्या भानुशालीला बघवलेलं नसतं. भानुशालीला खूपच चीड येते. तो म्हणतो की इथे आली तर इथेही हिचं आकाशचंच पुराण चालू आहे. आता भानुशाली हे मागून बघत असतात. भूमी आणि आकाश दोघेजणही हात जोडून असतात.
तेव्हा भानुशालीच्या चेहऱ्यावरती आकाशचं पूर्णपणे लक्ष असतं. तो विचार करतो की याचं नेमकं काय चालू आहे, हा नेमका याच कारणासाठी आलाय की आणखी कुठल्या. सगळेजण आपापल्या जागेवर जातात. आता लगेच पुढे गुरुजी म्हणतात की बरं, आता आपण अक्षय तृतीयेची आरती करणार आहोत. आपण सगळेजण आता देवाचा आशीर्वाद घेतलात आणि महाजन कुटुंबाची पहिल्यापासूनची प्रथा आहे की आता अक्षय तृतीयेच्या आरतीचा मान हा एका परीक्षेनंतरच मिळतो. एक छोटीशी परीक्षा असते आणि त्याच्यामधूनच ठरतं की कोण पूजा करणार आहे ते. आणि ज्या व्यक्तीच्या हातामध्ये हे जे खडे आहेत त्या खड्यांपैकी सेम खडा ज्या दोन्ही व्यक्तीच्या हातात येणार तेच भाग्यवान ठरणार आणि तीच भाग्यवान जोडी पूजा करू शकणार. पौर्णिमा म्हणते की याचा अर्थ आमच्या दोघांची जर खडा सेम आला तर आम्ही पूजा करणार असंच ना? तेव्हा गुरुजी म्हणतात की नाही नाही, तशातला अगदी काही भाग नाही, कारण जर जोडी दुसरी असेल तरी चालेल, नवरा बायकोचीच असेल अशातला काही भाग नाही. तुम्ही आता एक काम करा, मी दोन या डब्यांमध्ये खडे ठेवलेले आहेत, प्रत्येकाने डोळे बंद करून खडा एक एक उचलायचा आहे आणि त्या उचललेल्या खड्यानंतर तो हातात आपल्या ठेवायचा आहे. मी जेव्हा तुम्हाला सांगेन तेव्हाच तो खडा तुम्ही सगळ्यांना दाखवायचा, असं सगळं आता गुरुजी म्हणतात. मानसी म्हणते की चालेल, मग आम्ही हा खडा उचलू शकतो का? आणि जर ज्याचा कोणाचा तिथे नंबर आला, ज्याचा कोणाचा खडा सेम असला तेच आरती करू शकणार का? तेव्हा मानसी आणि अथर्व दोघंही खडा उचलण्यासाठी येतात. डोळे बंद करून दोघेही खडा उचलतात आणि त्याचनंतर आता सगळेजण म्हणजेच अभिजित, पौर्णिमा वगैरे सगळेजण खडा उचलतात. तितक्यातच नंबर येतो तो वेदूचा. वेदू म्हणते की आकाश चल आपण दोघीजणं जाऊन खडा उचलूया आणि ती आकाशला घेऊन येते आणि नंतर ती तो खडा उचलते. त्याचप्रमाणे आकाशही खडा उचलतो. दोघं जणांचंही झालेलं असतं. गुरुजी म्हणतात की अहो वकील साहेब आणि भूमिताई तुम्ही दोघं या. आणि आता दोघंजणही पुढे येतात. हे सगळं ऐकून भूमीला जरासं वियर्ड वाटत असतं, त्याच्यासोबत येताना तिला बरोबर वाटत नसतं. मग नंतर दोघेही खडा उचलत असतात. तितक्यातच आता एक मोठा गेम भानुशाली खेळत असतो. तो मुद्दामच भूमीचा जो खडा आहे तो खडा अगदी चोरून लपून बघतो, अर्धे डोळे उघडे ठेवून, आणि नंतर तोच निळा कलरचा खडा भानुशाली आता उचलतो. आणि ह्या सगळ्यावरती आकाशचं पूर्णपणे लक्ष असतं. आकाश त्याच्याकडे बघत असतो. नंतर भानुशाली ह्या बाजूला येऊन उभा राहतो आणि भूमी देखील बाजूला येते. आता सगळेजण आपापल्या हातातले खडे दाखवतात. गुरुजी म्हणतात आता प्रत्येकाने आपापले खडे दाखवायचे आहेत. मानसी आणि अथर्वचा खडा सेम येत नाही, अभिजित आणि पौर्णिमाचा देखील येत नाही. आता अभिजित म्हणतो की पौर्णिमा काय झालं हे नेमकं? आणि नंतर आता आकाशचा आणि भूमीच्या हातातला खडा हा सेम रंगाचा असतो, पिवळ्या रंगाचा. हे पाहून मात्र भानुशालीचा जळजळाट होत असतो. आता पौर्णिमा म्हणते की हे बघा, आकाश भाऊजी आणि भूमिताईच्या हातातले खडे दोघेही सेम आहेत, पिवळ्या कलरचे. तेव्हा गुरुजी म्हणतात की अरे वा, म्हणजे तुम्ही दोघंच ठरलेले आहात आजच्या दिवसाचे लक्ष्मीनारायण, म्हणजेच आजच्या दिवसाचे विनर, असं म्हणून सगळेजण हसायला लागतात. आता आरतीचा मान हा दोन भाग्यवान जोडी म्हणजेच भूमी आणि आकाश यांना दोघांनाही मिळालेला आहे, असं सगळं आता भानुशाली हा ऐकत असतो आणि त्याला खूप राग येत असतो.
रागिणीला देखील चीड येत असते की भूमी आणि आकाशला हे खडे मिळाले आहेत. नंतर भानुशाली विचार करतो की हे कसं काय झालं, खडे तर मी भूमीसारखेच उचलले होते, मग हे नेमकं कसं घडलं? तेव्हा फ्लॅशबॅकमध्ये भूमी खडा उचलत असताना भानुशालीने बघितलेला तर असतो, पण मात्र तो खडा भूमीच्या हाताला जरासं लागतं म्हणून तो ती बाजूला ठेवून दुसरा खडा घेते. त्याच वेळेला आता लगेचच आकाशचं लक्ष भानुशालीकडे जातं. त्याचा पडलेला चेहरा पाहून आकाशला तर आता फारच गंमत आलेली असते. नंतर गुरुजी म्हणतात की या तुम्ही दोघेही भाग्यवान जोडी पुढे या आणि तुम्हाला आता अक्षय तृतीयेची पूजा करायची आहे. त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी दोघेही पुढे येतात आणि त्यानंतर ते अक्षय तृतीयेची पूजा करू लागतात. आरती म्हणून सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजवत असतात आणि ती पूजा करत असतात. आता लगेच भानुशाली म्हणतो की नेमकं हे सगळं काय घडलंय मला कळलं नाही आहे, रात्रीत रात्री हे सगळं प्रकरण कसं झालं? आणि त्याच वेळेला मग आता इथे आकाश आणि भूमी हे दोघं एकमेकांकडे बघत असताना भानुशाली त्यांच्याकडे रागाने बघत असतो आणि त्याने आलेला डाव पूर्णपणे फसवलेला असतो आणि आकाशलाही आता भानुशालीचं सगळं काही कळलेलं असतं. तर इथे आकाश हा पुढे असताना भानुशाली मुद्दाम मागे थांबून ती सगळी पूजा बघत असतो. आकाश भूमी एकमेकांकडे बघत बघत आरती करत असतात. भानुशाली म्हणतो की हे काहीतरी चुकीचं घडलं आहे माझ्यासोबत, हे काहीतरी वेगळंच आहे आणि हा आकाश मला बहुतेक काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय असं भानुशाली म्हणतो. नंतर आता आकाश हा आरती देत असतो आणि सगळेजण आरती घेत असतात. आरती देत असताना भूमी त्याच्याबरोबर असते आणि गुरुजी म्हणतात की खरंच खूप छान आहे आणि तुमचं अक्षय तृतीयेच्या पूजेनंतर लवकरात लवकर काहीतरी चांगलं होईल असं देखील ते म्हणतात. नंतर आता भानुशाली विचारायला लागतो की मिस्टर आकाश, तेव्हा आकाश म्हणतो की हे बघा, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ना ते मला चांगलंच कळलेलं आहे, तुम्हाला जे काही वाटतंय ते मला समजलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही तो खडा बदलाल आणि तुम्हाला जिंकता येईल, तर तसं काहीच नाही आहे. काय ना, नियतीला ते मान्य नव्हतं. तुम्ही कितीही काही केलं ना तरी देवाने माझी आणि भूमीची जोडी बांधलेली आहे आणि त्याच्यामुळेच मी आणि भूमीने तो खडा उचलला आणि आम्हीच देवीची आरती केली. तेव्हा लगेच पुढे भानुशाली म्हणतात की नाही, असं तर मी काही करत नव्हतो, तुम्ही असं का म्हणताय, मला कळत नाही आहे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे ते. आकाश म्हणतो की हे बघा, मगाशी खडा उचलताना तुम्ही जे काही केलं ना ते मी पूर्णपणे पाहिलेलं आहे, म्हणूनच उगीचच मला आता काही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करू नका, मला सगळं समजले. हे ऐकल्यावर भानुशालीचं तोंड गप्प होऊन जातं, तो काहीच बोलत नाही. आकाश म्हणतो की हे बघा, तुमचं जे करायचं आहे ना ते अगदी तुम्ही बंद करा, मला कळत नाही अशातला भाग नाही, कारण तुम्ही माझ्या भूमीला वाचवलं आहे म्हणून यावेळेला तर तुम्हाला मी सोडून देत आहे आणि तुमच्यावर हे उपकार केले असं समजा, पण पुढच्या वेळी नाही. हा, पुढच्या वेळी मी तुम्हाला असं अजिबात सोडून देणार नाही. आता तुम्ही भूमीला वाचवले म्हणून तुमच्यावर उपकार करून सोडून दिले.
तेव्हा इथे भूमी ही प्रसादाचा शिरा नेत असताना वेदांगी मदत करते आणि म्हणते की मला वाटलं की आकाश आणि मीच पूजा करू. खरं तर हे सगळं खडा अँड ऑल प्रकरण नसताना तर आम्ही दोघांनीच ठरवलेलं की आम्ही दोघांनी आरती करायची होती. खरं तर आम्ही दोघं लहानपणापासून ज्या काही गोष्टी करतो त्या एकत्र करत असतो ना, आणि तसंच आताही आमचं ठरलं होतं की आपण दोघेही पूजा एकत्र करायची आहे. पण जाऊ दे, तुला तो खडा मिळाला आणि तुम्ही दोघांनी पूजा केलीत, हरकत नाही. आणि आम्हाला पण सवय नाही आहे गं की असं दुसऱ्यांमध्ये म्हणजेच आमच्या दोघांमध्ये दुसरं कोणीतरी येणं. तेव्हा भूमीला आता चेहरा पडतो. वेदांगी म्हणते की अगं भूमी, कसला विचार करतेस तू? तेव्हा भूमी आता प्रसाद घेऊन सगळ्यांना द्यायला जात असते आणि तिच्या मनामध्ये डोक्यामध्ये भानुशालीचे विचार सुरू असतात. तितक्यात भानुशाली समोरून येतो. भानुशालीला भूमी प्रसाद देते. तेव्हा तो विचारतो की भूमी मॅडम, तुम्ही काही विचार केला आहे का उत्तराचा? काही नाही म्हणजे म्हणून मी अक्षय तृतीयेचा मुहूर्त धरला होता. तेव्हा ती म्हणते की नाही, अजून मला विचार करायचा आहे. ते भानुशाली म्हणतो की अजून कितके विचार करताय तुम्ही आणि काय इतका विचार करताय? माझ्यामध्ये असं काही आहे का की तुम्हाला जे आवडलेलं नाही आणि तुम्ही आवडत नाही असं काही? तेव्हा भानुशालीला ती काहीच उत्तर देत नाही. तो म्हणतो की तुम्हाला मी विचारलं आहे तरी तुम्ही मला अजून काही सांगत नाही आहात. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर का विचारलं का? कारण की आजचा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे, म्हणूनच आजच्या या शुभदिनी मी तुम्हाला विचारलं आहे उत्तर देण्यासाठी. पण तुम्ही अजून मला काही उत्तर देत नाही. याचं काय प्रश्न समजायचा आणि काय उत्तर समजायचं मी? मला खरंच काही कळत नाही. भूमीला आता अगदीच त्याने पेचात टाकलेलं असतं आणि ती आता खूपच टेन्शनमध्ये असते. काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. तितक्यात आकाश येतो आणि म्हणतो की कसलं उत्तर, कुठल्या उत्तराबद्दल बोलताय भानुशाली तुम्ही? असं म्हटल्यावर आता भानुशाली जरासा गडबडतो आणि तो आता आकाशकडे पाहतच राहतो. पुढे काय बोलायचं हे काही भानुशालीला कळत नसतं आणि भूमी पण आता भानुशालीकडेच बघत राहिलेली असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आकाश भूमीला म्हणत असतो की भूमी, तू माझी मैत्रीण आहेस तर तू माझ्याबरोबर कुठेतरी फिरायला तर येऊ शकतेस ना, छोट्याशा डेटवर वगैरे. तेव्हा भूमी आता आकाशच्या हातात हात देऊन म्हणते की हो चालेल, आपण जाऊया. भूमी आणि आकाश आता बाहेर रेस्टॉरंटमध्ये फिरायला जातात आणि त्याच वेळेला ज्यूस येतं आणि तो ज्यूस आकाशच्या ब्लेझरवर सांडवला जातो. आकाश बाथरूमला जाणार असतो, तितक्यातच तिथे भानुशाली लांबूनच त्या वेटरला खुणावतो की चांगलं काम केलं आहेस. आणि आकाश आता जेव्हा बाथरूममध्ये जातो तेव्हा भानुशाली तिकडे जातो आणि भानुशाली आता त्या बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद करून घेतो आणि हे सगळं आकाशला अडकवण्यासाठी आणि भूमीबरोबर वेळ घालवण्यासाठी मुद्दामच केलेलं असतं. तितक्यात आता तिथे आकाश येतो आणि म्हणतो की भानुशाली, तुमचे हे छक्के पंजे आता जरा बंद करा आणि लक्षात ठेवा, भूमी ही माझी बायको आहे. तेव्हा तो म्हणतो की भूमी तुम्हाला विसरलेली आहे मिस्टर आकाश, त्याच्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाही. आकाश म्हणतो की हे चॅलेंज आहे की भूमी मला कधीच विसरू शकणार नाही. अशा प्रकारे आता भानुशाली आणि आकाश या दोघांमध्येही चॅलेंज लागलेलं असतं आणि आकाशने चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.